आमदार बच्चू कडू सध्या आपल्यासोबत आहेत. बच्चू कडूजी, आपण आता सरकारनं काही निकष बदलले ते निश्चितपणे आपल्यापर्यंत पण पोहोचले असतील, समाधानी आहात का?
नाही, कसं आहे, तो जो 10 ह्याच्यासाठी लावला, 10,000साठी जो निकष लावला होता ते चुकीचे निकष होते.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याच्यात आम्ही म्हटलं का गाडी असेल, ट्रॅक्टर असेल, ट्रक असणार, हे धंदेवाईकसाठी घेतं, ते कर्जानं घेतं, आणि म्हणून ती गाडी चार चाकीची अटच सरसकट काढून टाका.
हम्म.
ते त्यांनी मान्य पण केलं सरसकट काढण्याची.
हम्म, हम्म, हम्म.
आणि अधिकारी जे क्लास 1 क्लास 2 आहे त्यांना नको, कर्मचाऱ्याला घ्या, पण कर्मचाऱ्याला घेताना 5 लाखाच्या वर त्याचं इन्कम नको,
हम्म.
हे अटी त्याच्यात आपण घेतल्या. म्हणजे मुळात असं आमचं असं म्हणणं आहे का श्रीमंत कर्जधारकांना ज्याचा साईड बिझनेस आहे, दुसरे कुठेतरी व्यवसाय आहे, इतर मार्गातून त्याला उत्पन्न भेटतं, त्याला कुठल्याही प्रकारचा माफ होता कामा नये. त्याचं उत्पन्न 5 लाखाच्या वर असेल तर मग त्याला 50,000 रुपये रोज झाला का नाही, मग त्याला कसं काय 50,000 रुपये महिना झाला, त्याला कसं काय देणार तुम्ही?
हम्म, हम्म.
म्हणून हे निकष लावले. आता प्रत्येक डॉक्टर, वकील कोणी जरी असेल आणि त्याचं 5 लाखाच्या वर उत्पन्न असेल तर त्याला नको, त्याच्या आत असेल तर डॉक्टर असले तरी द्या.
बरोबर. आपले म्हणजे सुकाणू समितीचे हे सगळे आक्षेप जे होते ते सरकारनं विचारात घेऊन आता काही बदल केलेले आहेत. हे बदल आपल्याला मान्य आहेत का? म्हणजे हे बदल समाधानकारक वाटतात का?
बदल केले नाही, आम्ही एक ड्रॉप त्याला देणार आहोत. त्या काल ठरलं होतं राजू शेट्टीजी आणि मी आणि जयंतराव पाटील हे एक ड्रॉप तयार करून देईल.
हम्म, हम्म.
आम्ही तो आज ड्रॉप तयार करून देतो आणि ते त्यांना देणार.
हम्म, हम्म. त्या ड्राफ्टमध्ये नेमकं काय आहे?
हेच केलं आम्ही. त्यात गाडी ही जे टाकलं होतं, 4 व्हीलर गाडी असेल तर द्यायचं नाही, ते आम्ही रद्द केलं.
हम्म, हम्म.
जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, आता जिल्हा परिषद सदस्य गरीब पण असतं ना, त्याला 5 लाखाची मर्यादा लावा ना.
हम्म, हम्म.
म्हणजे शेतकरी जर असेल आणि शेतकऱ्याचं शेतीचं उत्पन्न सोडून इतर उत्पन्न 5 लाखाच्या वर जात असेल त्याला नाही द्यायचं.
हम्म, हम्म.
शेतीचं उत्पन्न नाही, शेतीच्या व्यतिरिक्त.
हम्म. त्याचबरोबर खरं तर आत्ता जेव्हा सरकारनं पहिल्यांदा ही 10,000 रुपयांची मदत मिळेल असं जाहीर केलं, त्याच्या अंमलबजावणीसाठी प्रचंड वेळ लागला. म्हणजे जवळपास आठवडा लोटलाय तरी शेतकऱ्यांच्या हातात हे पैसे पडत नाहीयेत. आत्ता ही मदत तातडीनं मिळावी यासाठी आपण काय करणार आहात?
नाही, तीच आता काय झालंय, निकषामुळे सगळे प्रॉब्लेम झाले होते आणि हे निकषाचा GR आज कुठल्याही परिस्थितीत आम्ही काढून घ्यायच्या भूमिकेत आहोत.
हम्म.
ते जर काढला नाही तर आम्ही उद्या जे काय आहे ते आंदोलन आमचं राहणार आणि त्याची अंमलबजावणी ही युद्ध पातळीवर झाली पाहिजे.
हम्म. अच्छा, ठीक आहे, ठीक आहे.
कलेक्टर स्तरावर मेळावे घेऊन तहसीलदारांना ही कर्ज वाटप केली पाहिजे.
नक्कीच, म्हणजे याची अंमलबजावणी युद्ध पातळीवरती व्हावी यासाठी आपण प्रयत्नशील असणार आहात.
तिथे तहसीलदारांना ते त्यांच्या नियंत्रणात.
बच्चू कडूजी, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. आणि